अक्षय तृतीया हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र असा सण मानला जातो. यावर्षी अक्षय तृतीया 30 एप्रिलला साजरी केले जाणार आहे. या दिवशी केलेले धार्मिक कार्य आणि दान चे फळ कधीही कमी होत नाही. म्हणूनच या दिवसाला अक्षय फलाचा दिवस असेही म्हटले जाते. या दिवशी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही विशिष्ट पूजा आणि दिवा लावण्याचे नियम पाळल्यास घरात नक्कीच सौख्य, समाधान आणि आर्थिक समृद्धीची आपल्याला प्राप्ती होईल. वैशाख शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला साजरी केली जाणारी अक्षय तृतीया हे देवी लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू भगवंत यांना समर्पित आहे. या दिवशी सोन्याचे दागिने खरेदी करण्याची परंपरा असली तरी त्यापेक्षा अधिक महत्त्व आहे पूजाविधी आणि दानधर्माचे. असे मानले जाते की या दिवशी जे कोणी भक्तिभावाने देवी लक्ष्मीचे पूजन करतात आणि गरीब व गरजू लोकांना अन्न व वस्त्राचे दान करतात, त्यांच्या जीवनात कधीही धनाची कमतरता भासत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी तुळशीपुढे दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. श्रीहरी विष्णू भगवंत आणि देवी लक्ष्मी यांचे हे स्थान असल्याने इथे दिवा लावल्याने दोघांचे एकत्रित आशीर्वाद आपल्याला मिळतात. तसेच घराच्या मुख्य दाराजवळ संध्याकाळी तुपाचा दिवा लावल्यास घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तरेकडे दिवा लावल्यास धनसंपत्तीचे देवता कुबेर महाराज प्रसन्न होतात आणि आपली आर्थिक प्रगती होते. याशिवाय घराच्या छतावर किंवा मंदिरात दिवा लावणे देखील शुभफळ देते. या दिवशी केलेले दान अक्षय फलदायी मानले जाते. विशेषतः गरजूंना दूध, दही, तांदूळ, खीर, साखर, पांढरे कपडे, शंख इत्यादी वस्तू दान केल्यास देवी लक्ष्मी प्रसन्न होते. तसेच या दिवशी केलेल्या दानामुळे कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते आणि मानसिक शांती लाभते. फक्त धनलाभच नव्हे तर दानामुळे पुण्यसंचयही वाढतो, जो पुढील जीवनातही लाभदायक ठरतो. हिंदू पंचांगानुसार यावर्षी अक्षय तृतीया 29 एप्रिलला संध्याकाळी 5 वाजून 29 मिनिटांपासून सुरू होऊन 30 एप्रिलला दुपारी 2 वाजून 12 मिनिटांपर्यंत असणार आहे. मात्र उदय तिथीप्रमाणे 30 एप्रिलला अक्षय तृतीया साजरी केली जाईल. त्यामुळे या दिवशी सकाळी स्नान करून शुद्ध मनाने पूजा करणे अत्यंत शुभ ठरेल. अशा प्रकारे अक्षय तृतीया हा केवळ खरेदीचा दिवस नसून पुण्यसंचय आणि देवी लक्ष्मीच्या कृपेचा लाभ घेण्याचा एक विलक्षण क्षण असतो. यंदा या दिवशी तुपाचा दिवा लावून आणि गोरगरिबांना मदत करून आपण आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवू शकतो.